बघा या या दगडामध्ये मित्रांनो कालवं असतात. ही बघा छोट काय हो पाडवा की पाडिया, तिघं पण पाडवत बघा. नमस्कार मित्रांनो, konkankardevya या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. तर मित्रांनो आज मी आलो आहे गावाला शिमग्यासाठी. तर तुम्हाला आज मी आमच्या गावची सफर दाखवणार आहे, तर व्हिडिओ बघा. तर मित्रांनो बघा, मी आता ओढ्यावर आलो आहे आमच्या. असा ओढा आहे बघा, चारी साईडने झाडं आहेत आणि हा इथे ब्रिज आहे. आम्ही इथे सर्व पोरं बसतो इथे. हे बघा नारळी पोपळीच्या झाडे आहेत सर्व चारी साईडने आणि इथे कपडे धुण्यासाठी पाणी आहे बघा. त्या साईडला प्रणव आहे, प्रणव बघा. आणि हा प्रशांत आणि दीपेश आहे हे बघा. आणि इथे खाली ओढा जातो आणि या साईडला दोन्ही साईडने झाडं आहेत बघा. आणि इथे सर्व विहिरी आहेत एकाच ह्याच एरियात बघा, सात आठ विहिरी आहेत. एक दोन तीन चार पाच सात सात विहिरी आहेत एवढ्या एरियामध्ये.
सांगितलं तरी
आणि वरती आहे ना सर्व आमचा वाडी आहे, म्हणजे अशी चढणीवर आमची घरं आहेत आणि खाली ओढा आहे, जवळच आहे आमच्यापासून दोन मिनिटावर आहे.
परी परी पण पर्या
पर्या पर्या बोलतात काय काय ठिकाणी. इकडे बघा गुरं येतात पाणी प्यायला, हे बघा.
तो बुजरो पण चांगलो झालो होता. तो आपण शिंगाच फक्त मेला होतो बटलो होता. मेला मग पोराच्या काय टाकला काय माहिती होत. होतो नंतर पण बुजरो होतो.
तर हा मित्रांनो बैल बघा किती भारी आहे.
हा
उद्या मी पण होतो तेव्हा तिचा लग्न होता ना कोणाचा?
होय कोणाचं
शा मग तर होय काय होईल.
हो आमका दिसलं पण नाही होय.
कधीपासून?
तर या साईडला बघू शकता मित्रांनो सुपारीची झाडं आहेत. दाखव ना ना सुपारी दाखव, पोपळ बोलतात.
पोपळ पोपळ पोपळ
हे बघा ओल्या सुपाऱ्या, हे बघा ह्या झाडावर आहेत.
पोपळ.
आमच्याकडे पोपळी बोलतात एका, पोपळ. आणि ही अननसाची झाडा, ह्यो फणस. इकडे बघा फणसाचे फणस धरले आहेत छोटे छोटे. हे बघा वरपर्यंत आहे झाड, बघा किती उंच आहे वरपर्यंत.
ही आमची गुरु.
तर हे बघा फणसाचं दुसरं झाड, ह्याला बघा किती फणस लागले आहेत. एकदम चिकटून चिकटून फणस लागले, एकदम भरघोस असा फणस धरला आहे. हे आमचं झाड आहे.
तर ही बघा मित्रांनो, अशी आमच्या वाडीतील घरं घरं आहेत कौलारू सर्वांची कोकणातील, आणि निसर्गरम्य वातावरणात सर्व घरं आहेत. ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकता हे कोकणातील घर असतं असं.
तीन माणसं
अरे मेल्या उघड आम्ही नंतर
हे बघा <laughs> अंगण असतं असं खळा.
बाबा मेले.
हे बघा पातले काका, आणि इथे आपलं तुळशी वृंदावन असं असतं खळासमोर. हे बघा
पण आता ह्या काहीतरी केलं तर आम्ही
हा कोणतो, ह्याचं नाव काय रे?
तन्मय
तन्मय
तन्मय. आणि ता कोणता पुढचा?
निर्वी.
निर्वी
निर्वी. दुसरा काय आता
बाबा पुढे जा. पाठीमागे गार्गी.
ह्याचं नाव काय? गार्गी.
आमची गार्गी.
बघा या या दगडामध्ये मित्रांनो कालवं असतात, ही बघा.
परत कॉल केले ह्यानं माका कॉल केल्यावर अशोका
आणि या साईडला बघू शकता केळीचा घड आहे हा बघा.
परत आणि परत कर माका
आपल्या कोकणात सगळं भेटतं.
तो म्हणजे सोचोच होती तुझं तिकडपासून.
आणि इकडे आपली माशा पकडण्याची कांडाळ बोलतात आमच्याकडे. हे बघा, हे ह्या जाळ्यामध्ये मासे पकडतात. आणि इकडे गुरं आहेत बघा छोटी छोटी. हे बघा
वासरा बघ
तीच वासरा दाखवली भिड्याची पण.
कोणा होतं
दहा रुपयाचो नारळ केवढो बघा, साईज बघा त्याची केवढी आहे. पाठचं वातावरण बघा, पूर्ण झाडं आहेत. हे बघा आता आम्ही जातो गुरांचा गोठा बघायला. गुरं आता सहसा पाहायला भेटत नाही कुठे. या साईडला बघू शकता पावसाची तयारी आहे, लाकडा विकडा जमवलेली आहेत. ह्या भेड्याचा आगार आणि खाली आमचा ओढा बघा, पूर्ण झाडं आहेत. हाय त्या बावीत रे पाणी पडला हाय त्या आडच हा मी यायला सांगणार तू नि कोण. या साईडला बघू शकता गुरांचा गोठा आहे. हे बघा चारा सरळ सरळ बोलतात ना ते का, आपल्याकडे काय बोलतोय?
सरलो सरलो सरलो.
सरळच, सरलो सरलो. आणि ह्यो गोटो हा, ही बघा गुरं. गोरवा आता बघू भेटत नाही खय, तुम्ही बघून घ्यावा. हे बघा छोट काय हो पाडवा की पाडिया, तिघं पण पाडत बघा, लालच लाल लाल कलर.
गाडे ती नेवले
ह्यो खयचो रे काळो काळियो.
काढू गाडी
आणि तांबडी गाय. हे बघ मारता बघा मा, हे बघ शिंगा बिंगा बघा असं धारदार होत एकदम.
मारू हा मारू घेता बाबा मारू घेता बाबा दोघी मारू घेतो.
आणि ह्या त्यांका काय अमवान की
हायचा मक्याचा पेरूचा
मक्याचा,
आणि ता मुवा तिकडे
या मक्याचा कसा असाच घालतो फुगूत.
नाही नाही पेरूचा.
मग पेरूचा
हा आज पेरणार आहे दुपारी आता.
खाण्यासाठी तिकडे.
हे बघा, आता गुरं कुठेच भेटणार नाही तुम्हाला. हा एक एवढीच गोरं असते ना आपल्या गावात?
हो एवढी.
आमच्या गावात एवढीच आहेत.
आणि भाऊजी.
सगळ्यांची होती पहिली, ती सगळ्यांनी कंटाळलं, विकला नाही, म्हणजे दिला नाही कोणाक तरी.
हो हो, माका नाही मानणार.
ही मारूक येता काय? ही बघा, ही बघा, हे बघा, दोन्ही पण मारूक येतात काय.
ही तो ही पण ही ही काय राहतच.
आणि तीन पाडका होत. या साईडला बघा मक्याची शेती हा.
गुरांसाठी आता आता टाकणार दुपारी.
आणि हय हय काय करणार, हय पुन्हा मक्याचं बियाणं पेरणार आहोत. तो ट्रॅक्टर हा, ह्यांना नांगरतात. आणि ही होळी आहे आमची, वाडीची आहे, म्हणजे गावाची मोठी असते, ही वाडीची आहे बघा. आणि इथे गोठा आहे तो. आणि इकडे बघा हापूस आंब्याचे बघा केवढे झाले आहेत हापूस आंबे. हे बघा सर्व कलंब आहेत हापूस आंब्याची झाडं. ही बघा पूर्ण बाग आहे. ते पिकोक लागला आंबा अजून नाही ना? देवगड का तिकडे मला जाऊक लागलं पेटी आहे, आपल्याकडचे पण जातात ना. तर मित्रांनो या साईडला बघू शकता हापूस आंब्याचे कलंब आहेत आणि आंबे बघा किती लागले आहेत, खूप सारे असे आंबे लागले आहेत. तर मित्रांनो जेवायला बघा आज काजूची भाजी होती आणि वडे होते आणि डाळ भात. या साईडला बघू शकता गावातील मुलं अशी एकत्र बसतात दररोज, गप्पा गोष्टी करतात. ही मजा तुम्हाला मुंबई नाही भेटणार. तर या साईडला बघू शकता मित्रांनो काजूचे घर आहेत. हे बघा, हे बघा संपूर्ण काजूचे घर आहेत. तर या साईडला बघू शकता मित्रांनो जाम तयार झालाय. हा हा बघा. तर या साईडला बघू शकता काजूचे बोंडे फेकले आहेत आणि बिया घेतलेले आहेत. तर हे बघा मित्रांनो इथे जांबाचं बोंडूक भेटलंय मोठं. हे असं डायरेक्ट आम्ही खातो. पाठची फक्त खाज काढायची आणि डायरेक्ट खायची, भारी लागतात. आणि ह्याला तिखट मीठ लावून तर एकदम भारी लागतात. करवंद हां, भारी लागता. तर मित्रांनो, या साईडला बघू शकता चारोळीचं झाड आहे, म्हणजे चारणा म्हणतात आमच्याकडे. कच्ची आहेत अजून, धरली बघा कशी. हे रानमेवा आहे हा पूर्ण, ह्याला खत पाणी वगैरे काय नाही, रानातून भेटतं हे आपल्याला. आणि या साईडला करवंद आहे, तिकडे ये रे. ही बघा करवंद आहे, दाखव रे, चव कशी आहे रे सांग माका,
एकच नंबर. आम जरा खातोय तरी.
आपल्या पब्लिकला सांग आमच्या गावची करवंदाची चव.
मस्त आंबट आंबट झाली.
भारी आहेत ना, तिखट तिखट मीठ लावून भारी लागतं.
तिखट मीठ लावून चटणी एकदम कडकच लागत रे.
चटणी पण भारी होता ना ह्याची, चटणी पण बनवतात ह्याची करवंदाची.
मग.
आणि या साईडला चारणाची झाड आहेत, म्हणजे चारोळी सगळा भेटता गावात आमच्या. येवा कोकण आपलोच असा. तर मित्रांनो, या करवंदाची चटणी पण होते, ही बघा किती आहेत. आणि पिकल्यावर पण ही खूप छान लागतात. आणि याला डोंगरची काळी मैना असं बोलतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ घेत येत राहू तुमच्यासाठी. उद्यापासून शिमगा चालू होत आहे आमचा, तर नक्की बघा व्हिडिओ.